अमेरिका ही भारतीय I T कंपन्यांची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे समसमान कर आकारणीच्या ट्रम्प यांच्या धोरणामुळे I T कंपन्यांच्या निर्यात संधीवरती काय परिणाम होईल याविषयी आम्ही प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ आणि I T क्षेत्रातील व्यापाराचे जाणकार अच्युत गोडबोले यांना बोलतं केलंय. पाहुयात त्यांचं याविषयीचं विश्लेषण.
आजपासून ट्रम्पचे टॅरिफ, रिटॅलिएटरी टॅरिफ चालू होतील आणि त्या त्यामुळे प्रचंड चर्चा जगभर चालू आहे. हा टॅरिफ हा प्रकार काय आहे? खरं म्हणजे टॅरिफ हे एक प्रकारचे टॅक्सेस आहेत. म्हणजे एकेकाळी अमेरिका हे सगळे टॅक्सेस रद्द करा म्हणून जागतिकीकरण सगळीकडे जगभर थोपत होती, तीच आता अमेरिका डिग्लोबलायझेशन करते, म्हणजे सगळे टॅरिफ काढून टाकावेत अशा तऱ्हेने किंवा सगळे टॅरिफ सारखे असावेत आणि ते टॅरिफ लावायला बघतीये, म्हणजे पुन्हा देशाचा सीमा एकत्र करते. हा एक मोठा वेगळाच एक विनोद आहे. पण या टॅरिफचा परिणाम काय होणार आहे? मग टॅरिफचा पहिल्यांदा अर्थशास्त्रावर काय परिणाम होतो पहिल्यांदा सांगतो की टॅरिफ जर का वाढले तर तर टॅक्स वाढला की भारतातनं अमेरिकेत जाणारी जी निर्यात असते त्याच्यावर अमेरिका कर लावणार, म्हणजे कस्टम्स ड्युटी म्हणतो आपण त्याला. त्यामुळे अमेरिकेतले त्या अमेरिकेतले जे ग्राहक असतील किंवा ज्या कंपन्या असतील ज्या भारतातल्या वस्तू विकत घेतील त्यांना त्या वस्तू महाग मिळतील. आता ते इलॅस्टिसिटीवर अवलंबून असतं, म्हणजे काही वस्तू इतक्या निक निकडीच्या असतात की भाव वाढले तरीसुद्धा ते घेतात. उदाहरणार्थ आपला फार्मा जे प्रॉडक्ट्स आहेत ते जेनेरिक्स आपण एक्सपोर्ट करतो, ते इतके गरजेचे आहेत की त्यामुळे टॅरिफ जरी वाढला तरीसुद्धा ताबडतोब ताबडतोब तरी त्याच्यावर भयंकर परिणाम होणार नाही असं समजलं जातं. लॉंग टर्ममध्ये मात्र परिणाम होईल. आता इलॅस्टिसिटी म्हणजे संपूर्ण गरजेच्या वस्तू प्रचंड नसतील तर मात्र दोन गोष्टी होतात. एक म्हणजे अमेरिकेतल्या त्या वस्तूंच्या किमती वाढतात आणि त्यामुळे त्यांचा खप कमी होतो आणि महागाई वाढते. आणि महागाई जर का वाढली तर ती महागाई कंट्रोल करण्याकरता मग इंटरेस्ट रेट्स म्हणजे व्याजदर वाढतात. व्याजदर वाढले की ग्राहक ग्राहक पुन्हा कमी खर्च करतात आणि किंवा घरं किंवा इतर वस्तू, आणि उद्योजक सुद्धा व्याजदर वाढल्यामुळे कमी गुंतवणूक करतात. या सगळ्यामुळे उत्पादन कमी होतं, जी डी पी कमी होतो आणि मंदीची एक प्रचंड मोठी टांगती तलवार असते. त्यामुळे ट्रम्पच्या या ट्रेड वॉरमुळे जगभर मंदी पसरेल की काय अशी शंका व्यक्त केली जाते. हे एक जनरल त्यातलं इकॉनॉमिक झालं. पण जर भारतामधलं टॅरिफचं काय चित्र आहे तर भारतामधलं जे टॅरिफ आहे ते साधारणपणे भारत अमेरिका जे भारताला भारताच्या मालावरती टॅरिफ चार्ज करतं ते फक्त तीन टक्के सरासरी, आणि भारत जे चार्ज करतं ते नऊ पूर्णांक पाच टक्के. तसं काहींवर वीस टक्के काहींवर तीस टक्के असं आहे, पण सरासरी वेटेड ॲव्हरेज जर घेतली तर नऊ पूर्णांक पाच टक्के. आता या या सगळ्यामध्ये भारताच्या बाबतीत मात्र आपण अमेरिकेला जे एक्सपोर्ट करतो ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या टोटल एक्सपोर्ट्सपैकी अठरा टक्के अमेरिकेला आपण एक्सपोर्ट करतो. आपल्या जी डी पीचा तो दोन पूर्णांक दोन टक्के भाग आहे. म्हणजे हा तारीफ जर का त्या सगळ्यामुळे कुठल्या कुठले क्षेत्र आता क्षेत्रांवरती परिणाम होईल असा तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर I T, pharma, auto, textile, jewellery, agriculture असे अनेक त्याच्यामध्ये क्षेत्र आहेत. त्यामध्ये I T क्षेत्रावर मात्र म्हणजे I T सर्व्हिसेसवरती ताबडतोब परिणाम होईल असं वाटत नाही किंवा कमी परिणाम होईल. I T services त्यात असतात, म्हणजे ऑफशोर सर्व्हिसेस, त्यामध्ये आपण इकडनं सॉफ्टवेअर बनवून तिकडे पाठवतो. आता त्यामध्ये त्यांना कॉस्ट बेनिफिट जो मिळतो ते खूप जास्त मिळतो. त्यामुळे हा जरी टॅरिफ वाढले तर टॅरिफ किती वाढतील याचा अंदाज वेगवेगळे. काही त्यांच्यावर नऊ पूर्णांक पाच वाढतील, काही प्रमाणे नऊ वीस टक्क्यापर्यंत वाढतील काही सर्व्हिसेसवर. पण तर ते जरी धरलं तरी अमेरिकन कंपन्यांना त्यामुळे मिळणारा जो फायदा आहे ऑफशोर ऑफशोर करण्यामध्ये तो खूपच जास्त आहे. त्यामुळे त्यामुळे फार काही फरक पडेल ता ताबडतोब असं वाटत नाही, पण लॉंग टर्ममध्ये मात्र त्याचा परिणाम होईल. इनफॅक्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यामुळे कित्येक जॉब पुन्हा इथनं तिकडे जातील की काय असं लॉंग टर्ममध्ये एक भवितव्य एक वर्तवलं जात आहे. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये I T कंपन्यांनी खूप सावध असण्याची गरज आहे. पण आत्ता या क्षणाला या अमेरिकन टॅरिफमुळे ताबडतोब I T सर्व्हिसेसवरती भयानक परिणाम होईल असं वाटत नाही. जेम्स अँड ज्वेलरीमध्ये मात्र परिणाम होईल. आपण निर्यात आपण अमेरिकेतनं निर्यात आयात करतो त्याच्यावर तीस टक्के हे करतो आपण आणि आपलं वीस टक्के करतो आणि अमेरिका मात्र फक्त पाच ते सात टक्के करते आणि आपला निर्यातीपैकी तीस टक्के निर्यात जेम्स अँड ज्वेलरीज अमेरिकेत जातो. त्यामुळे त्याच्यावर नक्कीच परिणाम होईल. ऑटोवरती परिणाम होईल. फार्मावरती मी आता सांगितलं की क्वचित कमी होईल त्या इलॅस्टिसिटीमुळे. इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल त्याच्यामध्ये आयफोन जे असते, आपण आयफोन भारतात तयार करतो, अमेरिकेला एक्सपोर्ट करतो, ते नक्कीच त्याच्यावर परिणाम होईल, कारण त्याच्यावर ड्युटी एक पूर्णांक एक टक्का ते दहा पूर्णांक आठ टक्के वाढण्याची शक्यता आहे. ॲग्रिकल्चर मात्र वरती परिणाम होईल, कारण ॲग्रिकल्चरमध्ये अमेरिकेतनं भारतामध्ये जे माल आला त्याच्यावर आपण सदोतीस पूर्णांक सात टक्के चार्ज लावतो आणि भारतातनं जो जातो त्याच्यावर भा अमेरिका फक्त पाच पूर्णांक तीन टक्के चार्ज करते. त्यामुळे ॲग्रिकल्चरवरती नक्कीच परिणाम होईल. अशा अनेक क्षेत्रांवरती परिणाम होईल. या सगळ्या क्षेत्रांचा मध्ये I T सर्व्हिसेसवरती ताबडतोब जरी झाला नाही तरी लॉंग टर्म नक्कीच परिणाम होईल, कारण त्यामुळे स्पर्धा आपल्याला आपले स्पर्धक आहेत त्यांचे ते जर का एवढं टॅरिफ जर का लावत नसतील तर त्या ते अर्थात आपल्याशी कम्पीट करू शकतात आणि भारताला मागे टाकू शकतात.